लोकसभा निवडणुकीच्या आधी राज ठाकरेंच्या फोटोसमोर दंडवत घालून पक्षाला जय महाराष्ट्र करणारे वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीत गेले. मात्र अवघ्या तीन महिन्यात त्यांनी पक्ष हा पक्ष सोडला. वसंत मोरे आता उद्धव ठाकरे यांच्या शिव शिवसेनेत प्रवेश करत आहेत. मी माझ्या पूर्वीच्या पक्षात जात आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. हातावर शिवबंधन बांधण्यापूर्वी त्यांनी प्रतिक्रिया दिली. कुठलीही जबाबदारी असेल तर त्यावरही भाष्य केलं. वसंत मोरेंनी शिवसेनेत जाण्यापूर्वी मनसेला खिंडार पाडला आहे. कारण त्यांच्यासह मनसेचे सतरा शाखा अध्यक्ष, पाच विभागीय अध्यक्ष, एक शहराध्यक्ष आणि इतर अनेक पदाधिकारी तसेच वाहतूक सेनेचे पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. यामुळे शिवसेना जाताना वसंत मोरेंनी मनसेला खिंडार पाडण्याची चर्चा आहे. वसंत मोरे म्हणाले, त्यापैकी मी कोणालाही सक्ती केलेली नाही. पहिल्या दिवसापासून प्रत्येकाला सांगतो की त्यांना जायचं असेल त्यांनी यावं, त्यांना नाही जायचं असेल ते नका येऊ. मात्र जे काही राजकारण सुरू होतं ते लोकांनी पाहिलं आहे. मी कोणालाही जबरदस्तीने केलेलं नाही, सक्ती केलेली नाही. सगळे आपापल्या मर्जीने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहात. वसंत मोरे हे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार आहेत. मागील आठवड्यातील त्यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना ठाकरे गटाचा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली होती. त्याचवेळेस आपण पक्षात पक्ष प्रवेश करू इच्छितो असं त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं होतं. ठाकरे गटाकडूनही याबाबत सकारात्मक संकेत देण्यात आले होते. वसंत मोरे आज संध्याकाळी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आज ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. मी कोणत्याही पदाधिकाऱ्याला माझ्यासोबत घेण्या येण्याची बळजबरी केलेली नाही. ज्यांना माझ्यासोबत यायचं ते येतील, त्यांना यायचं नाही ते नाही येणार. मला ठाकरे गटाकडून कोणताही शब्द मिळाला नाही. मी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या आदेशावर काम करत राहील, असं देखील ते या ठिकाणी म्हणले. मिळालेल्या माहितीनुसार वसंत मोरे शंभर गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे निघालेले आहेत. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते आहेत. प्रत्येकाच्या गाडीवर मशाल चिन्हाचे स्टिकर लावण्यात आलेले आहे. आज दुपारी बाराच्या दरम्यान मातोश्री या ठिकाणी वसंत मोरे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्याचा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्या उपस्थित होणार आहे. वसंत मोरे या आधी महाराष्ट्राची नवनिर्माण सेना आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीमध्ये होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी मिळावी मिळावी त्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीतून उमेदवारीसाठी प्रयत्न.